दिवशी माझ्याबरोबर जे लोक होते, विजूदादा असेल, गणेशदादा असेल, चंदू भैया असेल आणि ते जे पूर्ण टीम होती त्या टीमने मला मदत केली. माझ्याबरोबर जे सामान्य कार्यकर्ता होते आणि त्या कार्यकर्त्याने मोठी मदत करून मला निवडून दिलं. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्याने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावर, मी आमदार असताना मला दुसऱ्या वेळा तिकीट दिली. मी तेव्हा बोललो होतो की साहेब मी एक आमदार आहे आणि मला तुम्ही ते त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं 35 वर्षाची जे घाण आहे ते तूच साफ करू शकतो. आणि आज मला आनंद आहे, मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितले ते घाण साफ करून दिली. त्याच्याबरोबर या माझ्या विरुद्धमध्ये जे खासदार होते त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस राबलो होतो आणि ते सुद्धा माझ्या विरुद्धमध्ये बंडखोरी करून आले होते. नंदुरबारचा पार्सल होता, आम्ही नंदुरबारमध्ये पाठवून दिला आहे. ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांच्या मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, अंगणवाडी ताई असेल, माझा रोजगार सेवक असेल किंवा ऑपरेटर असेल, पोलीस पाटील असेल किंवा रेशन दुकानदार असेल, हे जे एवढे घटक होते हे मधून सगळे माझ्या काम करत होते. कारण माझ्या मागे मोठे नेते नाही होते, पण माझ्या मागे जे सामान्य पब्लिक होते आणि त्याच्या विजय माझ्या विजय नाही, जो 35 वर्षामध्ये ज्या हे होता त्याच्या आणि ज्यांच्याकडे एक बाजूने जे पैशांची घुमून होती, माझी खासदार हिना गावित तिला पैशांची गुरमी होती, ते गुरमी या सामान्य लोकांनी जिरवून दिली आहे. म्हणून मला खुशी आहे, कारण मी सामान्य आहे आणि सामान्य माणसामध्ये मी राहणार आहे. म्हणून मला जे मतदान दिलं, माझे जे आज विजय आहे ते या सामान्य माणसांचे विजय आहे. मी माझ्याने मानत, ज्या लोकांनी माझ्यासाठी रात्रंदिवस जे माझे कार्यकर्ता मला खांद्याला खांदा लावेन ज्याने काम केला. एक असं वाटतो की जेव्हा 2019 मध्ये मी उभो होतो तेव्हा सुद्धा काही बंडखोर जे भारतीय जनता पार्टीचे बंडखोर आहे त्याने तेव्हाही माझ्याशी गद्दारी केली, मी 1500 मताने पडलो होतो. आताही काही मोजके 2-3 लोक सोडले नंतर जे भारतीय जनता पार्टीचे जे काही लोक होते त्याने बंडखोर केली आणि हिना गावित बरोबर फिरले, कारण त्यांच्याकडे पैसे आहे, पैसे टाकून निवडून येऊ हे स्वप्न होतं, पण या सामान्य धडगाव अक्कलकुवाची जनताने दाखवून दिले. त्याच्यामध्ये विजूदादा आहे, गणेश दादा आहे आणि त्यांच्या जे पूर्ण टीम आहे त्या टीमने एकदम इमानदारीने काम केलं. त्यांच्या मागे आमच्या मागे चंदू भैया होते, त्याने जे जे आम्हाला डिसिजन दिला त्या डिसिजनवर आम्ही चाललो आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो. आणि खरं उतरल्यानंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे. म्हणून धडगाव अक्कलकुवाच्या जे जेवढी पब्लिक आहे त्यांच्या कितीही कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे. म्हणून हा विजय माझा नाही, माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं.
सभेमध्ये आपल्याला मंत्रिपदाचा दर्जा देऊ असं घोषणा केलेली आहे, काय सांगणार यावर?
बघा, मी काम करत राहिलो. मी 1995 मध्ये ग्रामपंचायतमध्ये होतो आणि तिथे पासून इथपर्यंत आलो. तर मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं आहे तर मी मंत्री बनू शकतो ना, ते काय हे नाही, मी बनणार आहे हे तुम्हाला सांगून देतो. मी मंत्री बनूनच येईल.